या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचलित ए आर बुर्ला महिला महाविद्यालय सोलापूर. आमच्या येथे बी सी एचे ॲडमिशन चालू आहे, तरी आपण त्वरित बी सी एचे ॲडमिशन करून घ्या. Mobile number seven two one eight four six eight four nine two आजच संपर्क करा. महात्मा विद्या मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्त शालेय दिंडी उत्साहात साजरी. सुनील नगर येथील असलेल्या श्री बालाजी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित महात्मा विद्या मंदिर येथे आषाढी एकादशी निमित्त शालेय दिंडी मोठ्या उत्साहात पार पडली. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष शंकर चौगुले, संस्था सचिवा शारदा चौगुले मॅडम, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सविता गायकवाड मॅडम व सोमनाथ प्रशालेचे प्रमुख शहाजी निळसर यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या पालखीचे पूजन करून दिंडीची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई, जनाबाई, सोपानदेव आणि निवृत्ती महाराज यांच्या वेशभूषेत सहभाग घेतला. सर्व विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेश परिधान करून टाळमृदुंगाच्या गजरात भजन गोष्टीसह दिंडीत सहभाग घेतला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठोबा राजा रुक्मिणी राणी, ज्ञानोबा तुकाराम अशा जयघोषात सुनील नगर, आशानगर, कलावती नगर व कामगार वसाहत परिसरातून दिंडी मार्गक्रमण करत होती. या कार्यक्रमात शिक्षक, पालक व स्थानिक नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभाग घेतला. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.